आता आळेगाव गावाच्या देवस्थान जी ट्रस्ट आहे आळे रेडा समाधी, त्या ठिकाणी राजीनामा तुम्ही दिल्याचं समजते. नेमकी त्याची चर्चा बाहेर पडली, पण नेमकी राजीनामा देण्यामागचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही.
नाही, त्याचं कारण असं, प्रथमतः काय होते, ज्या लोकांनी मला त्या ठिकाणी पाठवलं त्या लोकांची प्रथमतः मी माफी मागतो. कारण थोडं काय आलंय, मला आता कामाचा व्याप वाढलेला आहे. त्या कामाच्या व्यापामुळं त्या पदाला मला आता न्याय देणे शक्य होत नाही. आणि मी नुसता देवस्थान ट्रस्टचाच राजीनामा दिलेला नाही, तर मी सध्या गावकीतूनही थांबायचा निर्णय घेतलेला आहे. कारण एक 4 वर्षापूर्वी ज्यावेळेस या गावाने मला सरपंच केलं, त्यावेळेस एक चांगलं व्हिजन घेऊन आम्ही सर्वजण तरुण मित्र या गावकीच्या राजकारणात उतरलो. त्याच्यानंतर गावाने आमचं सर्व काम पाहिलेलं आहे, त्याच्याबद्दल मला काही जास्त बोलायचं नाही. आम्ही काय पद्धतीने काम केलं, मी असेल, विजय सर कुराडे असतील, बाजीराव शेठ लाड असतील, मंगेश शेठ कुराडे असतील, हे सर्व आणि आमचे इतर सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी मिळून जे काम केले ते काम आमच्या अख्ख्या गावाने पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही गावकीच्या प्रत्येक संस्थेत बुवा जास्तीत जास्त तरुणांना घ्यावं ही गावाकडे आग्रही मागणी केली. त्या मागणीला बी सर्वांनी प्रतिसाद देऊन मग ती आमची गावची विकास सोसायटी असेल, महात्मा फुले पतसंस्था असेल, ज्ञानराज पतसंस्था असेल, त्या ठिकाणी गावात सगळ्यात जास्त तरुणांना म्हणजे सगळ्या संस्थांवर तरुणांना न्याय द्यायचा प्रयत्न आम्ही सर्वांनी मिळून केलेला आहे. पण आता थोडं गावकीचं राजकारण वेगळ्या दिशेने चाललेलं आहे आणि त्याच्यात माझी व्यक्तिगत वैयक्तिक कामंही खूप वाढलेली आहे. त्याच्यामुळे मी याच्यातून आज बाहेर पडायचा निर्णय घेतोय.
आता जे इलेक्शन जे पार पडलंय संस्थेचं, त्या संस्थेच्या इलेक्शनचा निकाल लागल्याच्या नंतर नेताजींनी तुम्हाला फोन करून घरी बोलवले, ही देखील चर्चा आहे.
हा.
नेमकी काय चर्चा झाली त्या ठिकाणी?
आता या दूध संस्थेचं इलेक्शन चालू झालं, चालवलं, प्रचार आला म्हणजे आरोप आले, प्रत्यारोप आले, ते चालूच राहतं. नेत्यांनी मला दुसऱ्या दिवशी फोन करून घरी बोलवलं आणि त्यांनी सांगितलं का बाबा प्रीतम, आपले वैयक्तिक संबंध हे खूप जिव्हाळ्याचे आहेत आणि ते खरं खरं आहे, कारण आमचे आजचे नाही 3 पिढ्यांचे संबंध आहे आणि नेत्यांना आम्ही आजही वडिलांच्या जागी मानतोय, मागं मानत होतो. आणि मी त्या दिवशी भाषणात सांगितलं की आमच्या घरगुती प्रत्येक कार्यक्रमात कुटुंबाच्या वतीने बोलायचा मान आम्ही नेत्यांनाच देतो. ठीक आहे, आता थोडं काही विषयांवर आमचे एकमत नव्हतं, त्याच्यामुळे थोडं आमचे एकमेकावर टीका झाली की टीका मानण्यापेक्षा बुवा जिथे विचार नाही पटले तिथे आम्ही एकमेकांच्या विरोधात उभं राहिलो. पण दादांनी मला सांगितलं का तू माझ्या मुलासारखा आहे बाबा, मी काय बोललो असेल तर तो विषय सोडून दे. मी त्यांना सांगितलं माझ्याकडून काय चूक झाली तर मी त्यांची जाहीर माफी मागितलेली आहे. त्याच्यामुळे आमचे दादा आणि आमच्यात कोणत्याही प्रकारचा आता काही वितुष्ट नाही. आमचे संबंध पहिल्यापासून होते तसेच राहतील.
आता आपले सहकारी मित्र घोडेकर आपल्या जोरदार टीका केली इलेक्शनच्या काळात, आपलं दूध नाही तरी देखील लोक अर्धा अर्धा तास हातात कागद घेऊन भाषण करतात.
नाही, कसं असतं, ज्यावेळेस आपल्याला मुद्देसूद बोलायचं असतं त्यावेळेस आपल्याला कागदावर ते लिहिलं जातं आणि ते मुद्द्यांचं प्रत्येकाचं विश्लेषण केलं जातं. हे मी नाही, चांगले चांगले पुढारी करतात. मी तर फार किरकोळ आहे, त्याच्यावर तो कागद घेऊन बोलला असेल तर असं काही कोणी समजायची गरज नाही. त्याच्यावर मुद्दे होते, ते मुद्दे सुद्धा बोलायचं म्हणून मी कागद घेऊन बोललो होतो. बाकी काय कागद घ्यायचा दुसरा काय माझा उद्देश नव्हता.
आपल्या ज्या वैयक्तिक टीका केल्या गेल्या आहेत, आता खूपच खालच्या थराला टीका केल्या गेल्या, आपल्याला टार्गेट केलं जातं, याकडे कसं बघता?
नाही, मला टार्गेट म्हणजे काय होतं, शेवटी जो पुढे जात असतो त्याला प्रत्येकजण टार्गेट करतोच. आणि एखाद्याला जर मोठा व्हायचा असेल तर जो मोठा आहे त्याला नाव ठेवून मोठा व्हायचा, अशी काहींची असते प्रवृत्ती. पण मी काय मोठा नाही, त्यांना मी सांगू इच्छितो, मी सामान्य कार्यकर्ता होतो आणि सामान्य कार्यकर्ताच आहे. त्याच्यामुळे ज्यांनी काय वैयक्तिक टीका केली असेल ती कोणत्या हेतूने केली हे सर्व गावाला माहिती आहे. त्यांनाही माझी विनंती आहे. मग मगाशी तुम्हाला जी बाईट दिली त्याच्यात सांगितलंय का बुवा व्यक्तिगत टीका तुम्ही केली की सभासद नाही, काय नाही काय नाही, ते त्या बाईटमध्ये मी त्यांना उत्तर दिले. पण त्यांना मी तुमच्या निमित्ताने सांगू इच्छितो का आपण खरोखर हुशार आहात, माझे चांगले मित्र आहात, आपल्याला पुढे भविष्य चांगले आहे, फक्त जिथं राहाल तिथं प्रामाणिक राहा, एवढीच मी त्यांना विनंती करतो आपल्या निमित्ताने.
आता तुम्ही तुमचे मित्र देखील होते, आपल्या मध्ये संबंध देखील चांगले झालेले आपले तुमचे दोघांचे होते, परंतु या इलेक्शनमुळे ते खूपच खालच्या थरावर एकमेकावर टीका करण्यात गेली.
नाही नाही, इलेक्शनमुळे आता ज्या दिवशी त्यांनी आदल्या दिवशी टीका केली, दुसऱ्या दिवशी आमची भेट झाली आनंद कॅफे हॉटेलला, ते आम्ही एकत्र चहा पिलो. त्याच्यावर आमच्या वैयक्तिक संबंधात काय दुरावा येईल मला असं वाटत नाही. आणि त्यांना अजून काय सल्ले द्यायचे ते मी त्यांना दिलेले आहेत, ते त्यांनी मान्य केलेले आहे. त्याच्यावर त्यांच्याबद्दल माझं काय आता काय लई रोष आहे असं काय नाही.
काय त्यांनी बोलल्याचा पस्तावा त्यांना होत असेल असं तुम्हाला वाटतं का?
ते आता तुम्ही त्यांनाच विचारा.
आपले मित्र विजू सर त्या ठिकाणी पाहायला भेटले, त्यांचं मत असं होतं की जथ्यावाईज जसे उमेदवार नेमले जातात तसे पाडेकरांना काही जथ्यांना डावलण्यात आलं, त्यांचे घेतले असते ते प्रक्रिया बिनविरोध देखील झाली असती असं विजू सरांचं मत होतं. त्याच्याकडे कसं बघता?
नाही, विजू सर जे बोलले ते योग्यच आहे. आणि मी तुम्हाला माझ्या सुरुवातीच्या भाषणातही सांगितलंय का 100% काही जात्यांवर या निवड प्रक्रियेत अन्याय झालाय. पण हा अन्याय कोणी असा जाणून बुजून केला नाही, कारण तिथे जागा 17 आणि जत्ते 22, प्रत्येकाला त्याच्यात बसवायचं हे अवघडच होतं. त्यातूनही आता काही जण नाराज झाले, काहींना शब्द दिले गेले, ठीक आहे, त्यांना वाटले शब्द पाळतील नाही पाळतील, त्याच्यामुळे त्यांनी वेगळा विचार करून वेगळ्या पद्धतीने निवडणूक लढवली. पण ठीक आहे आता, पण त्याच्यातही मी आज माऊली शेटा असो, प्रसन्नांना असो, भाऊदादा असो, यांच्या नेतृत्वाखाली पॅनल आपण लढवलेले, त्याच्यातही मी त्यांना विनंती केलेली आहे आणि तुमच्या माध्यमातून परत एकदा करतो की जे जथ्थे राहिलेत त्यांनाही या निवडणुकीनंतर काही ज्या जागा असतील म्हणा, तज्ज्ञ असतील किंवा वेगळ्या काही हे असतील, त्याच्यात सामावून घ्यावं. त्यांनाही मी या निमित्ताने एक विनंती करतो की शेवटी गाव आपलं आहे, गावातले सगळे घटक आपले आहेत, त्याच्यामुळे सगळ्या घटकांना याच्यात सामावून घ्या, हीच त्यांना मी विनंती करतो.
यापुढे सर्वजण एकत्रित असतील का?
तसं साहेब पाहिलं तर आमच्या गावचा इतिहास आहे. आमचे नेते जरा नेहमी म्हणतात, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी, आणि इलेक्शन झाल्यावर हा विषय तिथेच आमच्या गावात संपतो. आम्ही लगेच सगळे खेळीमेळीने एकत्र होतो आणि त्या पद्धतीने हे विषय मला वाटते आता इथून पुढे संपलेले असतील.